श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, यावर्षी बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेश बाप्पा विराजित होणार आहेत. आपल्या लाडक्या बाप्पांचा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा आवाज सत्तावीस ऑगस्टपासून गावागावात, शहरात शहरात, गल्ली गल्लीत ऐकायला मिळणार आहे. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. सर्वांच्या लाडक्या सुखकर्ता विघ्नहर्ता बाप्पांच्या स्वागतासाठी सर्वत्र लगबग सुरू झालेली आहे. तर त्यामुळे श्री गणेशाचे आगमन, स्थापना व पूजन करताना काही गोष्टीकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री गणेशाची मूर्ती कशी असावी, गणेशाची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी, गणपती घरी आणताना कोणते नियम पाळावेत, गणपती घरी आल्यावर प्रथम काय करावे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. जेव्हाही तुम्ही श्री गणेशाची मूर्ती आणण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी अवश्य घालावी आणि मग घराबाहेर पडावे. हा एक हिंदू संस्कृतीचा भाग आहे. त्यामुळे कोणत्याही पाहुण्यांचे स्वागत करताना डोक्यावर टोपी घालण्याची प्रथा आपल्याकडे प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. तर या नियमाचे पालन आपल्याला करणे आवश्यक आहे. गणपती बाप्पांना आणायला जाताना सोबत तामण घेऊन जावे, त्यानंतर जानवं घेऊन जावं. अक्षदा, घंटी, पांढरा मोठा रुमाल, गुलाल हे घे हे सर्व साहित्य जरूर घेऊन जावे. गणपतीची मूर्ती आणायला जाण्या अगोदर गणपतीचे आसन तयार करून जावे, म्हणजे आल्यावर धावपळ होणार नाही. दुकानातून गणपती घरी घेऊन येताना त्या जागेवर अक्षता ठेवाव्यात. अक्षदा ह्या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. गणपतीला जानवे घालावे. गणेश मूर्ती कपड्याने झाकून घरी आणण्याची प्रथा आहे. मूर्ती अत्यंत आकर्षक व सुंदर असेल तर लोकांची वाईट दृष्टी त्यावर पडू शकते. आपल्या मूर्तीवर असा कोणताही नकारात्मक प्रभाव पडू नये हा त्यामागचा उद्देश असतो. गणपतीचे तोंड समोर करून हातात घेऊन यावे. येताना एकाने घंटी वाजवावी आणि गणपती बाप्पा मोरया असा गजर करत आपल्याला गणपती बाप्पांना घरी घेऊन यायचं आहे. गणपती धरणाऱ्या व्यक्तीने शक्यतो पायामध्ये चप्पल घालू नये. गणपतीला घरी आणल्यानंतर घराच्या दाराबाहेर गणपतीला तांदूळ व पाणी किंवा अखंड पोळी व पाणी यांनी ओवाळून घराबाहेर ती पोळी आणि पाणी टाकून द्यावे. त्यानंतरच गणपती घरामध्ये घ्यावेत. गणपतीला आरतीने ओवाळून घ्यावे. गणपती आणणाऱ्या व्यक्तीच्या पायावर पाणी घालावे. हळदी कुंकू अक्षदा घालाव्यात. तर अशा रीतीने गणपतीचे घरामध्ये येताना स्वागत करावे. गणपतीची मूर्ती शाडूच्या मातीची असावी, जेणेकरून पर्यावरणाचे रक्षण होईल आणि असं केल्याने गणपती बाप्पा नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील. गणेशाची मूर्ती शक्यतो आपल्या हाताएवढी असावी. मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता आली पाहिजे अशी असावी.
गणेशाची मूर्ती खरेदी करताना ती सुंदर, प्रसन्न व पिवळे पितांबर नेसलेली असावी. मूर्ती खंडित झालेली किंवा तुटलेली असू नये. रंग उडालेली अशा मूर्ती आपल्याला घ्यायच्या नाहीत, कारण की अशा भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. श्री गणेशाची स्थापना ईशान्य दिशेला करावी. गणेशाच्या मूर्तीचे मुख पश्चिम दिशेकडे असावे. तर अशा प्रकारे गणेशाच्या मूर्तीची स्थापना करावी. तुम्ही घराच्या प्रवेशद्वारासमोर गणेशाची मूर्ती ठेवू शकतात. असा विश्वास आहे की दृष्टी गणेश तुमच्या घरामध्ये वाईट शक्तींचा प्रवेश रोखतो, घरामध्ये सुख समृद्धी आणतो. जेव्हा गणपतीला अशा प्रकारे ठेवतात तेव्हा ते तुमच्या घराचे पालक बनतात. गणेश मूर्ती ही प्रामुख्याने दोन प्रकारची असते. एक डाव्या सोंडेचा गणपती आणि दुसरा म्हणजे उजव्या सोंडेचा गणपती. त्यामुळे कोणत्या प्रकारची गणेश मूर्ती निवडावी असा संभ्रम आपल्या मनात असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती आणण्यासाठी गणेश मूर्ती निवडत असाल तर काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. गणपतीच्या मूर्तीची सोंड कधीही उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेच्या गणपतीला विशेष लक्ष द्यावे लागते. त्यांना फार सोहळ्याची गरज असते. एवढे सोहळे करणे घरामध्ये शक्य नाही, ते अवघड असते. त्यामुळे उजव्या सोंडेचा गणपती हा शक्यतो मंदिरामध्ये आढळतो. घरामध्ये मूर्ती ठेवत असताना गणेश मूर्ती डाव्या सोंडेची निवडावी. डाव्या सोंडेच्या गणपतीला वामरूपी गणपती असे देखील म्हटलं जातं. त्यामुळे घरात डाव्या सोंडेचा गणपती ठेवण्याला प्राधान्य दिलं जातं. या गणपतीची नित्यनेमाने पूजा करावी. बरेच जण गरुडावर बसलेली, वाघ, बैल, हत्ती असे वाहन असलेली किंवा उभी असलेली किंवा कोणत्या तरी देवाच्या खांद्यावर बसलेली, हातावर बसलेली अशा मूर्ती गणेश उत्सवासाठी निवडतात. परंतु अशा मूर्त्या शास्त्रोक्त नाहीत, त्या मूर्त्या पूजल्या जात नाहीत. हा ज्याच्या त्याच्या भावनेचा प्रश्न आहे. परंतु गणपती बाप्पांची मूर्ती ही बैठी स्वरूपातील बसलेली असावी. आपण गणपतीची प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा गणपतीच्या मूर्तीमध्ये मूर्ती ही जिवंत असते, त्यामुळे त्या मूर्तीमध्ये प्राण हा प्रतिष्ठापन होतो. त्यामुळे बसलेली मूर्ती, सिंहासनावर बसलेली किंवा लोडाला टेकून बसलेली मूर्ती, विश्राम अवस्थेतील गणपती बाप्पांची मूर्ती सर्वोत्तम मानली जाते. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करणारी मूर्ती किंवा चित्रविचित्र अवस्थेतील गणपती गणपतीची मूर्ती कधीही घेऊ नये किंवा शंकर पार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती मुळीच घेऊ नये. शंकर पार्वतीची पूजा ही लिंग स्वरूपामध्ये केली जाते. शिवपार्वतीची पूजा घरामध्ये केली जात नाही. शास्त्रामध्ये मूर्ती निश्चित आहे. जोपर्यंत मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत मूर्तीमध्ये दैवत्व येत नाही. तोपर्यंत मूर्ती केवळ मातीची समजावी. मूर्तीवर प्राणप्रतिष्ठा ही नक्की करावी.
मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याआधी काही कारणास्तव मूर्ती भंग पावली तर अजिबात घाबरू नये. त्यानंतर नैवेद्य दाखवून मूर्ती त्वरित विसर्जित करावी. नंतर दुसरी मूर्ती आणून प्राणप्रतिष्ठा करावी. मनामध्ये कोणत्याही प्रकारचे भय व शंका आणू नये. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे श्री गणेशाच्या मूर्तीजवळ कोणत्या वस्तू ठेवायला पाहिजेत. गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याच्या किंवा चामड्यापासून बनवलेल्या कोणत्याही वस्तू ठेवू नयेत, कारण चामडे हे जनावरांच्या कातडीपासून बनवले जाते. त्यामुळे चामड्यापासून बनवलेल्या कोणत्याही मूर्ती प्रकारचे बेल्ट, जोडे अशा काही वस्तू मूर्तीसमोर किंवा मूर्तीजवळ चुकूनही ठेवू नये. गणेश उत्सवादरम्यान कुटुंबातील किंवा नातेवाईकामधील एखाद्या व्यक्तीचा आकस्मिक मृत्यू झाला तर घाबरून न जाता शेजारील एखाद्या व्यक्तीकडून गणपतीची आरती करून घ्यावी, नैवेद्य दाखवून घ्यावा. विसर्जनाची घाई करू नये. गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर घरामध्ये वादविवाह, कलह होणार नाहीत याची सुद्धा दक्षता घ्यावी. घरामध्ये नॉनव्हेज, मांसाहार, मद्यपान हे सर्व करू नये किंवा ते खाऊसुद्धा नये. गणपती बाप्पांना दररोज भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला तरी चालतो किंवा तुम्ही साखर भाताचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. गणपतीचे विसर्जन करताना टाळ्याच्या गजरात गणपतीचे विसर्जन करावे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा गजर करत गणपती बाप्पांना निरोप द्यावा. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सव साजरा केला जातो. गणपतीचं आगमन होतं आणि अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्थीला भगवान श्री गणेशाची पूजा केली जाते. पण भाद्रपद महिन्यातील श्रीकृष्ण चतुर्थीचे महत्त्व हे पौराणिक मान्यतेमध्ये सर्वात खास मानले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचं आगमन होणार आहे. जर तुम्ही गण घरी गणपतीचे आगमन करणार असाल तर गणपतीच्या मूर्तीसमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. तसेच गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करावी, गणपती बाप्पांची आरती करावी, गणपती बाप्पांना दुर्वा, ताजी फुले अर्पण करावीत. तसेच आघाडा देखील गणपती बाप्पांना अर्पण करावा. गणपती जितके दिवस तुमच्या घरामध्ये वि विराजमान आहेत तितके दिवस तुम्हाला कमीत कमी तीन वेळा गणपती बाप्पांना प्रसाद चढवायचा आहे. लाडका बाप्पा जितके दिवस तुमच्या घरामध्ये आहे त्या दिवसामध्ये घरामध्ये सात्विक भोजन करावे. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशाची, गणपतीची मनोभावे पूजा करावी. गणरायासाठी आपण या दिवशी एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवायला विसरायचं नाही. जोपर्यंत गणपती बाप्पा घरामध्ये आहेत तोपर्यंत घराची स्वच्छता आणि पावित्र्यता जपून राहावी याची काळजी विशेष घ्यावी. गणपती बाप्पा घरामध्ये असताना आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा प्रयत्न करावा. घरामध्ये जेवण बनवताना मांसाहार पदार्थ अजिबात बनवू नका. तर अशा काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि यावर्षी तुम्हीसुद्धा याच नियमांचं पालन करून गणेशाची ग गणपती बाप्पांची स्थापना करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.